नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन लाईन ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला एक एक टिपक्या सोडून परत वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला तीन टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आडवी आणि उभी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला तीन आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल तीन आडवी रेष ओढून तयार करून घेत आहे. चारही बॉक्समध्ये मी तीन आडवी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला उभी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक बॉक्समध्ये सहा रेष ओढून तयार करून घेतलेला आहे प्रत्येक बॉक्समध्ये. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपलं दोन्ही बॉक्समधला रेष ओढून तयार झालेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर प्रत्येक बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला गोल आकारचे डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला आता बघू शकाल चारी बाजूचं मी डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता छानसं सुंदर आपल्याला प्रत्येक रेष आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आजूबाजूला आपल्याला असंच प्रकारे चार चार रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला गोल आकारच्या डिझाईनला जोडून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक रेष आपल्याला प्रत्येक गोल आकारच्या डिझाईनला आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. चारी बाजूला खूप सुंदर रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी तुम्ही नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. रंग न भरता आपल्याला अशा प्रकारे रांगोळी आणि अशा प्रकारे रेष ओढताना खूप मज्जा येतोय. तुम्ही नक्की काढून बघा, मला तरी खूप आवडतात अशा प्रकारे रांगोळी. आणि ही रांगोळी दाराबाहेर खूप सुंदर आणि अगदी नाजूक रांगोळी दिस दिसतोय दाराबाहेर. तुम्ही काढून बघा आणि नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. चारी बाजूला मी आता वरच्या बाजूला गोल आकारचे डिझाईन तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये फुलांचे पाकळ्या काढून तयार करून घेत आहे आणि फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी अगदी फेट पांढरा रंग देत आहे. प्रत्येक फु फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला पांढरा रंग द्यायचा आहे. आणि त्यानंतर गोल आकारच्या वरच्या बाजूला तीन पाकळ्यांच्या फुलं काढून तयार करून घेत आहे आणि तीन पाकळ्यांचे फुलं आपलं तयार झालेलं आहे. चारी बाजूला आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर तयार झालेला आहे. त्यानंतर आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेत आहे चारी बाजूला. आणि आता ही चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक रेष क्रॉसमध्ये वळून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा मी पांढरा रंग देत आहे. आणि त्यानंतर खालच्या बाजूला गोल आकारचे डिझाईन केलेला आहे, त्याच्या आतमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आता ही डिझाईन अजून खूप सुंदर दिसणारी दोन डिझाईन आहे, नक्की बघा तुम्ही, नक्की आवडेल. तिन्ही डिझाईन खूप सुंदर आहे, तीन रांगोळी आहे. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन्ही बाजूचं मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक थ्री अँगलच्या बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि उभं आणि आडवी रेष वळून तयार करून घ्यायचं आहे. तीन तीन रेष वळून तयार करून घेतलेला आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये उभी आणि आडवी रेष. आता प-, पूर्णपणे आपला रेष ओढून तयार झालेला आहे, बघू शकाल. आणि आता खूप सुंदर दिसतो ही डिझाईन पूर्ण तयार झाल्यानंतर. मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकार केलेला आहे. त्यानंतर प्रत्येक रेषला आपल्याला ह्या बाजूचे रेष दुसरी बाजूला आपल्याला जोडून गोलाकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. चार रेष ओढून घेतलेला आहे, टोटल चार गोलाकारचे डिझाईन केलेला आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण गोलाकारचे डिझाईन केलेला आहो. बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे. दाराबाहेर तरी खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. आवडली का नाही नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की एक लाईक करून जावा. आणि आता मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके खूप सुंदर सुरेख दिसतोय. आता बघू शकाल रांगोळीपेक्षा आपलं टिपके लाल आणि पिवळा रंगाचे टिपके नजर लागण्यासारखं आहे. त्यानंतर अगदी छोटंसं तीन ते दोन टिपक्यांचे रांगोळी आहे. क्रॉसमध्ये मी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन रेषच्या पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक रेष सोडलेला आहे आणि प्रत्येक बाजूला अशाच प्रकारे आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमधला रेष सोडून तयार करून घेतलेला आहे आणि सोडलेला रेष आपल्याला परत दुसरी रेषला जोडून गोलाकारच्या डिझाईननी आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि पानाच्या आकारच्या वरच्या बाजूला मी रेष ओढून तयार करून घेत आहे क्रॉसमध्ये. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेला आहे. अगदी छोटंसं सुंदर दाराबाहेर आपल्याला कमी जागांमध्ये कमी टिपक्यांचं रांगोळी खूप सुंदर आहे, काढून बघा. आणि त्यानंतर गोलाकारच्या डिझाईनमध्ये अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आतमध्ये फुलांच्या आतमध्ये मी एक टिपके ठेवून रेष ओढून प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला रेष ओढून वरच्या बाजूला एक टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि टिपके ठेवलेला बॉक्सच्या वरच्या बाजूला एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघू शकाल तुम्ही अगदी छोटंसं आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. चार पाकळ्यांचं फुलं काढून घेत आहे. खूप सुंदर दिसतोय आता ही फुलं बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पांढरा रंग भरायचा आहे. तुम्ही हवा तर रंग घेऊ शकता, मी व्हाईट रंग ठेवलेला आहे. रोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी अशा प्रकारे रांगोळी छान वाटतं, त्यामुळे मी व्हाईट कलर भरून तयार करून घेत आहे. आणि प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला दोन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे रांगोळी तुम्ही दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर दिसते. रोज सकाळी आपल्याला छान वाटतं अशा प्रकारे रांगोळी अगदी छोटंसं पटकन होणारी, तुम्ही दोन मिनिटात ही रांगोळी काढू शकेल, इतकी सुंदर रांगोळी आहे. आणि पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. आणि आता तिसरी रांगोळी आहे आपलं शेवटची, ही सुद्धा पाच ते तीन ठिपक्यांची रांगोळी आहे. तीन लाईन पाच ठिपक्यांच्या तीन लाईन ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला एक ठिपके ठेवून तीन मध्ये सेंटरमध्ये तीन ठिपके ठेवून घेतलेला आहे. आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे दोन बॉक्स. आणि प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला तीन रेष आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही, आता प्रत्येक बॉक्समध्ये मी तीन आडवी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला उभी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. पाच रेष, पाच उभी रेष ओढून तयार करून घेत आहे प्रत्येक बॉक्समध्ये. आणि आता प्रत्येक बॉक्समधला आपला पाच रेष ओढून तयार झालेला आहे. बघू शकाल खूप सुंदर आहे ही सुद्धा रांगोळी आणि पटकन होणारी रांगोळी आहे ही रांगोळी. आणि प्रत्येक बॉक्समधलं वरच्या बाजूच्या रेष आपल्याला खालच्या बाजूचं बॉक्सला जोडून तयार करून घ्यायचं आहे. परत आपल्याला अपोजिटला असंच प्रकारे आपल्याला तीन रेष तीन गोल आकार करून आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला असंच प्रकारे मी बदाम आकारचे डिझाईन होतोय, आता बघू शकाल तुम्ही. चारी बाजूला मी असंच प्रकारे रेष ओढून जोडून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रेष तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेला आहे. अशा प्रकारे रेष ओढताना खूप मजा वाटतोय, तुम्ही नक्की काढून बघा, खूप छान रांगोळी आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी दिसत आहे. आणि आता दोन गोल आकारचे मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला आजूबाजूला क्रॉसमध्ये गोल आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. असंच प्रकारे आपल्याला आजूबाजूला आणि वरच्या बाजूला खालच्या बाजूला अशा प्रकारे चार पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आता आपला पानाचा आकार खूप सुंदर दिसतोय ह्या रांगोळीमध्ये, बघू शकाल तुम्ही. आणि चारी बाजूचा आपण तयार करून घेतलेला आहो. छानसं सुंदर आपलं पानाचे आकार तयार झालेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक आपलं रेष जोडून तयार करून घ्यायचं आहे गोल आकारचे. आणि आता छानसं सुंदर एक बदाम आकारचे डिझाईन तयार झालेलं आहे, बघू शकाल तुम्ही. आणि मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर बदाम आकारचे डिझाईन केलेलं आहे, त्याच्या वरच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेलं आहे चारी बाजूला. आणि आता ही चारी बाजूचं आपलं टिपके ठेवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. तीन तीन फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे चारी बाजूला आणि त्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे.
आणि प्रत्येक बाजूचा आपला फुलांच्या पाकळ्या तयार झालेला आहे. मी व्हाईट कलर देत आहे. बघू शकाल अगदी छोटी रांगोळी पटकन होणारी छान सुंदर सुरेख नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडले असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा.